आज जुन्नरमध्ये महाविकास आघाडीने शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलंय. जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा सुरू होणार आहे. अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वात शिवनेरी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय अशा पद्धतीचा मार्ग असलेला हा मोर्चा असेल. शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास आघाडीतले प्रमुख नेते त्यासाठी उपस्थित राहणार आहेत असं कळतंय. आणखी अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत तुषार यांच्याकडून. तुषार, कशा पद्धतीचं नेमकं स्वरूप असणार आहे मोर्चाचं, काय काय मागण्या असणार आहेत?
नक्कीच सिद्धी, आपण जर पाहिलं तर आज जुन्नर पासून खरं तर या आक्रोश मोर्चाला सुरुवात होती आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर विविध नेते खरं तर उपस्थित राहणार आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यानंतर शिवसेना असेल आणि काँग्रेस पक्ष असेल याचे नेते खरं तर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जुन्नरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात खरं तर काही वेळामध्ये सुरू होईल. अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये ही जी यात्रा आहे ती शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळेल. चार दिवसीय यात्रा आहे आणि ही यात्रा पुण्यावरती तीस तारखेला धडकणार आहे.
जी
एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज या यात्रेमध्ये खेड, आंबेगाव आणि जुन्नर, त्यानंतर शिरूरच्या काही भागामध्ये ही यात्रा आज जाताना पाहायला मिळेल आणि चाकणमध्ये संध्याकाळी खरं तर तिथं पदयात्रा होईल. त्यानंतरून केंदूर या ठिकाणी सभा होताना एकंदरीत पाहायला मिळेल. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे चाकण किंवा राजगुरुनगर मध्ये सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जाते. सिद्धी.
जी तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.